मध्ये प्रवेश करण्याचा आजचा हा सोहळा, या कार्यक्रमास उपस्थित आमचे नेते, या विभागाचे लोकप्रिय खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब, या गावातील सर्व मान्यवर मंडळी, सर्वांचं नाव घेतलं तर एक तास या ठिकाणी लागेल. माझ्यासोबत आलेले आमचे सर्व शिवसेनेची मंडळी, पदाधिकारी, ज्यामध्ये नामदेवराव कातने असतील, आमचे राजूकर असतील, उमेश जाधव, अनिल रुनवाल, या तालुक्याचे तालुका प्रमुख जितू चोले, आजूबाजूच्या परिसरातून या ठिकाणी या कार्यक्रमात आलेली सर्व मंडळी, ज्यामध्ये हरीफभाई, संतोष महल्ले आणि सर्वच मंडळी येतात. सर्वांची जरा थोडी मी दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांचं नाव घेतलं तर खूप उशीर होईल. आणि सर्वात महत्वाचं की एवढ्या मोठ्या संख्येने आष्ट्या गावामध्ये उपस्थित राहिलेले सर्व महिला मंडळ, मायबाप, बंधू भगिनींना मी तुमच्या समोर नतमस्तक करतो. एवढं मोठं स्वागत आष्ट्या गावाने केलं. नागेश पाटील साहेब, कधी माझ्या लग्नामध्ये बी एवढं स्वागत नाही केलं, एवढं हार आणि तूर आणि जेसीबीने फुलं टाकले. गाव आमचं मामाचं, पण गाळ्याच्या आजा पलीकडे मी कवाच गेलो नाही इथं. बांधवांनो, उद्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजचा हा कार्यक्रम आहे. टाकाला जायचं आणि गाडगं लपवायचं हे आमच्या काही धंदा जमत नाही. जे असेल ते खुल्ला खुल्ला. निवडणूक लागणार म्हणून माहीत झालं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. माझं स्वतःचं अंजनखेड गाव, जे गाव माझ्यावर प्रेम करते, ज्या गावानं मला घडवलं, ज्या गावातले जीवाभावाची माणसं, वयोवृद्ध माणसं माझ्यासाठी मतदानासाठी, आया बहिणी माझ्यासाठी फिरते. सखूबाई बाबा उभा आहे, रुक्मीबाई बाबा उभा आहे, रमाबाई बाबा उभा आहे. आज ते माझं स्वतःचं गाव बांधवांनो या माणसाने काढून टाकले, ज्यामध्ये यांचा नेता अशोकराव चव्हाण, यामध्ये तुमच्या आमच्या मामाचे पोरं, एक नागेश पाटील साहेब आमच्या मामाला या वयात सुद्धा असे हात हलते, बाबा बाबा करते, तरी दोन पोरं दोघाला धरून कलेक्टर ऑफिसला नेलं. तिथं अशोकराव चव्हाण, तिथं आमचा आमदार. तुम्हाला ज्ञात आहे, यांना पण माहित नाही. यांनी त्यांच्यावर दबाव टाकला, ते कलेक्टर ऐकायला तयार नाही. शेवटी देवेंद्र फडणवीसला यांनी फोन लावला आणि माझं गाव काढून वानोळ्यामध्ये टाकलं. अरे बाई, माझं गाव नव्हतं, तुमचा गुंडोळच्याचा नंबर होता.
काहून? तर मुस्लिम समाज माझ्यावर प्रेम करते म्हणून. दोन गाव काढा म्हणे, एक अंजनखेड काढा, रुई टाका, गोंडवडसा काढा आणि हाटसरी टाका. अरे असे कामं कशाला करता बाबा? लोकांसाठी कामं करा ना तुम्ही, जनतेसाठी तुम्ही कामं करा ना. आष्ट्याची ग्रामपंचायत लागली की पहिल्यांदा म्हणते सगळ्या गाववाल्याची पॅनल म्हणते, निवडून आली की मग म्हणते आमच्या पक्षाची पॅनल आली म्हणते, आणि शिशी रस्ता आली की म्हणते आमच्या कुटुंबाची म्हणते. एवढं कार्यकर्त्याला सांभाळायचं नाही, कोणालाही सांभाळायचं नाही, कुठपर्यंत हे चालवायचं आहे? आज तुम्हा आम्हाला अनेकांना मी अनंतला सांगितलं, तुमच्या समोर प्रांजळपणाने सांगतो, तुमचे पोरं ऐकायला तयार नाही आमच्या गावात कार्यक्रमात. जाऊ द्या बाबा, अरे मला दोन मतं कमी पडल नाही तर जास्त पडल, परंतु तुमच्या गावामध्ये कशाला माझ्यासाठी त्रास? नाही नाही नाही, कार्यक्रम आम्हाला घ्यायचाच. आणि आता हा कार्यक्रम बांधवांनो झालेला आहे. अनेकांना धमक्या जातात, तुमचे लेकरं शाळेतून काढून टाकतो म्हणते. आता शाळा तर नागेश पाटलाची बी आहे, शाळा तर ज्योतिबा खराटेची बी आहे. अरे शाळा जरी आमची असेल तरी पगार सरकार देते, आम्ही देत नाही. कोणाच्याही लेकराला कोणी शाळेतून काढू शकत नाही. तुम्ही अर्ज दिल्याशिवाय तुम्ही सही करू नका. कोणाच्याही लेकराला हे नापासही करू शकत नाही. जर नापास केलं तर सरकारचा फटका आहे. अशोकराव बी जास्त दिवस वाचवणार नाही. त्यामुळे मला तुम्हाला सांगणं आहे, असे कुठलेही कृत्य करू नका. मर्दासारखी निवडणूक लढा, असे काम करू नका. कोणाचे दुकानं खाली करायले, कोणाचे रस्ते अडवायले. अरे अंजनखेडला बी आमचे 4 लोक विरोधात आहे, मग आम्ही काय असं केलं का? हा, ठीक आहे, पद्धत आहे, हे बंद करा. हे शिवसेनेमध्ये आलेला अनंत कदम आणि यांच्या पोराच्या टीमच्या मागे ज्योतिबा खराटे खंबीरपणाने उभा आहे. तुम्ही म्हणसाल मी तन मन आणि धन लावणारा माणूस हो, तुम्ही धन आलं तर मागे फिरता. एक आमचा धरमसिंग पवार होता, त्याला मारलं होतं का पियानं, आम्ही गोळ्या झेलल्या, बंजारा समाजाचा होता, गोळ्या झेलल्या. तुमच्या आष्ट्याचा बळीराम भिल्ला फाशी घेऊन मेला होता, जयराम खराड्यानं मोर्चा काढला, यानं घरीच होते, त्या बापावर लाठीचार्ज झाला, तेव्हा आम्ही जात पाहिली का कुठं?
तेव्हा जात पाहिली आम्ही. इलेक्शन आले की तुम्ही जातीपाती काढता. अरे आम्ही सगळ्या जातीला, सगळ्या धर्माला, सगळ्याला घेऊन चालणारे आहोत. ज्या मुद्द्यावर तुम्ही या ठिकाणी लोकांना घेरत आहे हे अतिशय चुकीचं आहे. शिवसेना ही कशामध्ये कमी पडणारी नाही आहे. माझी वैयक्तिक तुम्हाला विनंती आहे, मी आज विनंती वजा बोलतो, कुठल्याही कार्यकर्त्याला लेकरा बाळाला त्रास देऊ नका. तुम्हाला वाटत असेल शाळा माहीत आहे तर माझ्या 2 बस आहे, स्कूल बस इथं आणून उभ्या करतो, फुकट नेतो तुम्हाला आणून केलं. तुम्ही काढसाल तर नेतो, नाही तर मला काय पुराची कमी नाही बापू. पण तुम्ही जर माणसाला शाळेतून लेकरच काढतो, इथंच उभी करतो वडाच्या झाडाखाली आणून बस, फुकटच नेतो. मला काय करायचं आहे? मला काही नाही. तुमच्याजवळ लय मोठं खंडाळ आहे, भाऊ नातू पंतू जावाई हे ते, मी आता फक्त 2च पोरा, एक स्टँड झालं, एक हे आमचा धंदा करायला लागलो, आम्हाला काय काळजी नाही त्याची. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, जर आष्टावासियांना वाटत असेल की ज्योतिबा खराटेवर या खानदानीनं अन्याय केला, याचं गाव टाकून वानोळ्यामध्ये टाकलं, बरं केलं ते केलं बाबू, काय म्हणते माहित आहे का, इलेक्शनला म्हणजे लईच बंजारी बंजारी करायला म्हणजे याला वानोळ्यात टाकून दिलं म्हणे. अरे अरे बंजाराचा प्रचार करू नये, तुम्ही तर पैसे खाल्ले, त्याचे पैसे एकाचे खाल्ले आणि काम एकाचे केले, आम्ही तर असं काय केले ना. बरं मी बंजारी बंजारी केली असेल तर त्या बंजारा प्रदीप नाईकानं नागेश पाटलासाठी जीवाचं रान केलं ना, केलं नाही का? बरं आमची महाविकास आघाडी आहे, तुम्ही खाता एकाचं गाता एकाचं, त्याला आम्ही काय करणार? आमच्या ते होणार नाही, आम्हाला त्या ज्याला ते होणार नाही बांधवांनो. म्हणून तुम्हाला आज या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी कोणालाही या ठिकाणी त्रास देण्याचा आपण प्रयत्न करू नका. जर त्रास दिला आम्हाला या ठिकाणी येता येते, आमच्या जो सगळ्या सुविधा आहेत, या पोराच्या पाठीशी आम्ही या ठिकाणी उभा आहोत. जर माझ्यावर अन्याय झाला, याने खरंच माझ्यावर अन्याय केला भाऊ गाव काढून असं जर वाटत असेल तर याच्यापेक्षा येणाऱ्या निवडणुकीत 2 मतं तरी मला जास्त द्या, मी छाती फुगवून येईल तुम्हाला. दादा खूप आहे, हे आलेले कमी आहेत, आणखी लय आहे गावामध्ये, खूप आहे तुम्हाला सांगतो मी. आणि राहिला विकासाचा प्रश्न, तुम्ही आता गेले भारतीय जनता पार्टीमध्ये, काय हाल केले भारतीय जनता पार्टीनं आपले? आज अतिवृष्टीमुळे 32,000 पॅकेज दिलं, कोणाकोणाला पैसे भेटले? त्या लाडक्या बहिणीला तुम्ही आणले, पहिल्यांदा लाडकी बहीण होती, मग सावत्र बहीण केली, मग मावस बहीण केली, मग आतेव बहीण केली, आणि आता या बहिणीला म्हणते केवायशा करा म्हणते, केवायशा. हा आता काहून केवायशा रे, तेव्हाच म्हणायचं होतं ना. यायला भाजपवाल्याला आले तर विचारा तुम्ही, ते केवायसी बी साहेब अशी केली, ते सगळं डाऊन केला. हे मायबहिणी जाऊन बसते त्या बँकेमध्ये, ते गुईंग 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 नुसतंच फिरते, त्याचा OTPच येत नाही. आणि पुन्हा सांगते तुम्ही केवायसीच केली नाही, तुमचे पैसे कसे येईल म्हणते बँकेत. हे सगळे सोंग यायचे चालू आहे. आज शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, आज सोयाबीनला भाव नाही, शेतकरी देशोधडीला लागला. या भाजपवाल्याला याच्याशी काही देणं घेणं नाही. याचा अजेंडा एकच आहे अरे बाई, हिंदू मुसलमान. मी तुम्हाला सांगतो, मी मामा तुम्हाला सांगतो, तुम्ही शंकरराव चव्हाण साहेबांचे या ठिकाणी समर्थक आहात. शंकरराव चव्हाण साहेब जेव्हा या देशाचे गृहमंत्री होते तेव्हा शंकरराव चव्हाण साहेबांनी सांगितलं होतं सभागृहामध्ये या RSS वर बंदी आणा म्हणून. आणि आज तुम्ही आणि अशोकराव साहेब तुम्ही RSS मध्ये जाता. पहिल्या दिवशी तुम्हाला सांगतो मी साहेब, 11 तारखेला आमच्या मेवण्याचा प्रवेश झाला, 12 तारखेला मीटिंग झाली, 13 तारखेला आरक्षण झालं आणि 14 तारखेला याची तिकीट फायनल झाली. आता ते मेले की भाजपवाले काम करू करू, हा हे ओरिजिनल भाजपवाले कुठे गेले? हे आले आता. हे भाजपवाल्यांनो आवे, जिल्ह्यातलं केंद्र भाजपचं तिथं झालं, दुसरं तुमचं केंद्र इथं होईल, तुम्हाला तिकीट देणार नाही. ते विचार करून जरा वागा. याने जसा प्रवेश केला साहेब तसा वाईमध्ये त्या RSS ची रॅली काढली होई एकदम. अरे बाई काढली की नाही रॅली? म्हणजे आता हे भांडण लावायचे धंदे नाही का तुमचे? बरं भांडणं झाले हे येते का सांगा तुम्ही मला? येतेत का? येत नाहीत. मग तुम्ही भांडण लावून कशाला समाजामध्ये वितृष्टपणा आणता? अरे सगळ्या जाती धर्माला सगळ्याला घेऊन जायचा तुमचा आमचा अजेंडा आहे. दुसऱ्या मामाला सांगतो, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचाराचे तुम्ही पायी का ना, मग सर्वांना आपल्याला घेऊन जायची जबाबदारी आहे. ते स्वार्थासाठी तुम्ही काय करताय? असं कुठलं कृत्य आपण करावं नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचा विषय आहे, आष्ट्यामध्ये काही कमी पडणार नाही. ज्याचे ज्याचे दुकानं खाली झाले त्याला त्याला दुकानं बांधून देऊ. आमचा जो आहे ढोला आहे, इथं ढोला, तुम्ही जागा पहा, इथं ढोला आहे, या ढोल्यातून 4 पायऱ्या काढतो आणि तुम्हाला दुकानं बांधून देतो. काय मोठी गोष्ट आहे? काय लय मोठी गोष्ट आहे करायला गेलं तर? काय मोठी गोष्ट नाही करायला गेलं तर. पण असा द्वेष मत्सर करणं उचित नाही आहे, असा उचित करू नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करा. या भारतीय जनता पार्टीला हद्दपार करण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करा. याच्यापेक्षा 2 मतं मला जास्त द्या, लय मोठा आनंद होईल मला सांगतो मी. हो काय व्हायचं हो, मला फक्त या आष्टा गावामध्ये दोन तरी मतं तुम्ही जास्त द्या. विकासाच्या बाबतीत ज्या रस्त्यावर हे कार्यक्रम होत आहे हा रस्ता सुद्धा ज्योतिबा खराटेने केलेला आहे. आता साहेब आपण बौद्ध याच्यामध्ये गेलो होतो तेव्हा मी पाहिलं का बापू आष्ट्याचे लोक, अरे ते आमचे पिंगळे दादा आले होते, मला आम्हाला रस्ता पाहिजे, रस्ता शिशी रस्ता पाहिजे, म्हणलं बापू शिशी रस्ता.
आपल्या सभामंडप करून दिले, मी शिशी रस्ते करून दिले. जे जे प्रश्न या ठिकाणी मांडले ते ते प्रश्न मी केले. मी जर निवडून आलो काय नाही, आष्ट्यावर सगळं लक्ष देतो बस. काय तुम्हाला लागेल ते या ठिकाणी मी पूर्तता या ठिकाणी करून देतो. दवाखान्याची व्यवस्था करून देतो, रस्त्याची व्यवस्था करून देतो, पाणी पाण्याची व्यवस्था करतो. जर कोणी लेस गडबड केली तर त्याची व्यवस्था करतो. सगळ्या व्यवस्था आहेत आपल्याकडे. आम्ही काय तत्व बदलणारी माणसं नाही. मी पहिल्यांदा काँग्रेसमध्ये होते, हे मग बाप काँग्रेसमध्ये होता. हे पहिले शेका पक्षात होते, मग बाप शेका पक्षात होता. मग बाप गेला कटाळून यायला, याने शेका पक्षाची वाट लावली. मग हे गेले काँग्रेसमध्ये, त्या काँग्रेसची पूर्ण वाट लावली. आता हे गेले भाजपमध्ये. थोडे दिवस पहा तुम्ही या निवडणुकीत वाट नाही लावली तर मला म्हणा. कुटुंबाच्या पलीकडे काहीच नाही तुम्हाला सांगतो. अरे आम्ही आहोत तिथंच आहोत. तुमच्यामुळे आम्हाला या ठिकाणी शिवसेनेमध्ये जावं लागलं, परंतु गोंडवाड्यावाल्यांना नेहमी मला समजून घेतलं की ज्योतिबा खराटे काही बी होगा तो सोच का आदमी है म्हणून. आम्ही पक्ष नाही बदलला, निष्ठा बदलली नाही, देव पावला नाही म्हणून देव बदलला नाही. बांधवांनो, खूप काही आता बोलणं उचित नाही, परंतु खूप लोकांनी प्रवेश केला. अनेक जण इथं हजर राहून मग भाषण ऐकाले, अनेक जण घरातून ऐकाले, अनेक जण मोबाईल मध्ये शो करून न्याले. खूप जण मला काय त्याची काही चिंता नाही आहे, परंतु अनेक जण माझे हितचिंतक या ठिकाणी आहेत. त्या हितचिंतकांना सांगतो, तुम्ही काही काळजी करू नका. काय काम असेल ज्योतिबा खराटे अर्ध्या रात्री आपल्यासाठी तयार आहे. जे काय काम असतील ते आणा, फक्त जरा धुऱ्या धुऱ्याचे भांडण नका, धुऱ्या धुऱ्याचे भांडण नका, नवरा बायकोचे भांडण नका. जरा शेजरा गावात गावात मिटून घ्या. जरा मोठं काही असलं भांडण तर माझ्याकडे आणा, मी आपल्यासाठी या ठिकाणी करतो. तुमच्यासाठी लढणारा माणूस आहो मी, तत्व बदलणारा माणूस नाही आहे, मी स्वार्थी नाही आहे. आमचे सगळे पक्ष गेले, ते आमचे माणसं गेले, मी पुन्हा या ठिकाणी पक्ष स्थापन केला. आज खासदार साहेब आपल्या रूपाने या ठिकाणी आपण सहकार्य केल्यामुळे निवडून आलेत. त्या पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा सगळेजण भिडले होते. आमच्या नामदेव कातलेला या ठिकाणी लीड दिली दादा, 60% मतं नामदेव कातलेला या ठिकाणी या गावात दिलेली आहेत. म्हणून बांधवांनो, स्वार्थासाठी कोणी काही करू, आम्ही आधी बोलणार नाही. इलेक्शन मध्ये आणखी बोलतो, काय काय मुद्दे येईल ते तुम्ही मला सांगा. संपर्कामध्ये पोरं तुम्ही माझ्या राहा, काही चिंता नाही आहे. आणि मतलबासाठी मी काही काम करणारा माणूस नाही, एवढंच मी बोलतो. मी एक प्रांजळ प्रामाणिक माणूस आहो. आपल्या मताशी बेईमानी या ठिकाणी होणार नाही. आपल्याला जर मतदान केलं तर त्याचा पश्चाताप तुम्हाला येणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. माझी लढाई ही फक्त तुमच्या भरोश्यावर आहे. माझा विजय हा आष्टेच्या भरोश्यावर आहे. माझा विजय आता अंजनखेडच्या भरोश्यावर नाही आहे. ज्यामुळे मी आष्टावासियांना कळकळीची विनंती करतो की मला होईल तेवढा आशीर्वाद तुमच्या या रूपामध्ये द्या. तुम्ही या रूपाने देसाल तर हा ज्योतिबा खराटे टिकेल, नाही तर लई सगळं होईल तर आम्हाला बी असे. परंतु एक निष्ठेचा काम करणारा माणूस मी या ठिकाणी बोलतो आणि मतलबी लोकांसाठी एक शेर मारतो, जास्त बोलण्यापेक्षा. मारू का? कतलिया कहीं कात बदलती है, कतलिया कहीं कात बदलती है, पुण्य के आड़ में पाप बदलते हैं, और मतलब के लिए कई लोग अपने बाप बदलते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.